तर भरत भाऊचा नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस एकोणावीस पंधरा पंचावन्न. पुन्हा एकदा सांगतो, चौऱ्याण्णव तेवीस एकोणावीस पंधरा पंचावन्न हा भरत भाऊचा नंबर आहे. तुम्ही केव्हाही माझ्याशी सावणुक्ती चालणारच आहे. हा, पण रोज अडीचशे महिला फक्त ही सकते. हा अडीचशे महिला वाटप करून कहा की ओदारी गर्दी होई गई पासे ती आपण तकलीफ होई, आपे गैरसोय होई, त्यासाठी आपे सोयीसाठी अडीचशे महिला एका ध्यान त्या इको होणार आहेत. आणि ज्या कुपनावे तारीख दी त्या बरोबर आहे, त्या तारखेलूच येईना आहे, बीजा तारखेला नाही येईना आहे, बरोबर आहे. ज्या अडीचशे भगिनी एरी त्यान जर आजे तारीख दिली ते आजच येईना, हाकाळ जहान तारीख दिली री ते हाकाळ त्याहीच येईना. ही वायू कापाही बी समजी लेईना. हा, आता बाकी हान कुपन मिळेना, आम्ही तीच कुपन दी रहिला हेता ने, आम्ही कुपन मिळेने, आम्ही जहान कुपन मिळला हेता त्याहान ती बासने मिळी, जहान आम्ही कुपन मिळी जहान पासे तारीख देता की जहान कधीही ती बासने मिळणार आहे. हा, आणि कादो काय की आखी विचार गोष्टी लागा आणि तुम्हाला नाकी धावू ही योजना तुम्ही हटी है, कादा लेख रुपया देना गरज नाही, कादा लेख नाहरी देना गरज नाही है. तुम्हाला नाकी धावू ही योजना तुम्ही हटी ही. आणि जर तुम्हा वेने काही एक दो पैसा मागतोय री तर तुम्हा भरत भाऊ वारी संपर्क का, तुम्हा भाऊ तुम्ही आरी है, पहिलं बी आतो आजे बी है, हाकाळ बी तुम्ही आरी रोणार है. पण बिजाल काही कादाल पैसा मा दहा का ठोगाय मा दहा, नाही तर एक दो आखी मान बेन हो रुपया दा पाच हो रुपया दा आणि तुम्हाला नंबर लागवी देते की काही नाही. नियमाप्रमाणे ती होणार आहे, नियमाप्रमाणे ती होणार आहे. नाही तर एक दो आखी तो नंबर सेल्ले आहे तुम्हाला हजार रुपया दे आणि तो पहिलो नंबर लागवी दाऊ की काही नाही होणार आहे. कॉम्प्युटर वाईज आखा कामे होणार आहे. हा का होनाय जा, नाही तर एक दो आखी तुम्हाला गावा मी एक दो आखा किंवा एक दो फोन करी तुम्हा मान पैसा दा आणि तुम्ही नंबर लागवी दाहो, त्यांकी काय होणार नाही है, नियमाप्रमाणेच होणार आहे. हा का कादाल पैसा द्यायची गरज नाही आहे. आणि कादो पैसा होती तर त्या लागदा भरत भाऊ आम्हाला थवा त्यांना हे त्या वेनेले जातो मा. हा का. हा, नवापूर येथे माझ्या सर्व बहिणी या ठिकाणी आल्या होत्या. नवापूर तालुक्यातनं बहिणी आल्या होत्या. कामगार विभागातर्फे त्या महिलांना जी भांडे वाटपाची योजना आहे त्या योजनेसाठी त्यांना कुपन मिळेल अशी एक कामगार विभागाकडनं पूर्ण तालुक्याचं नियोजन, जिल्ह्याचं नियोजन केलं होतं आणि एकवीस ते सत्तावीस तारीख ही या नवापूरसाठी दिलेली होती, सोमवार ते शुक्रवार. त्यासाठी असंख्य माझ्या महिला भगिनी या ठिकाणी आल्यात. आम्ही तहसीलदार साहेबांशी चर्चा केली, कारण ठिकाण तहसील ऑफिस म्हटलं होतं. तहसीलदार साहेबांशी चर्चा केली. तहसीलदार साहेबांनी कामगार विभागाच्या जे संबंधित अधिकारी आहेत वैभव दादा, त्यांच्याशी बोललो. त्यांच्या ज्या वरिष्ठ अधिकारी आहे कामगार विभागाच्या मॅडम, त्या धुळ्याला असतात, मी त्यांच्याशी बोललो. तर त्यांच्याकडनं असा खुलासा आला की या संपूर्ण तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांना ज्यांना कुपन मिळालेले आहेत, त्यांना त्या पुढच्या योजनेसाठी भांडे मिळण्यासाठी ते पात्र होऊ शकतात. तर त्यासाठी त्यांना ते जे कुपन आहेत किंवा कुपनच्या पुढचं जे आहे त्यांना ते कार्ड ओळखपत्र मिळणार आहे. तर त्याच्यासाठी त्यांच्याकडं प्रिंटर हे एकच उपलब्ध होतं आणि संपूर्ण जिल्हा त्या ठिकाणी जायचा. माझ्या माता भगिनी या रात्रंरात्र त्या ठिकाणी जागून बसून त्या दिवसभर त्या ठिकाणी लाईन लावायच्या. महिला भगिनींची गैरसोय व्हायची. त्या ठिकाणी बराचसा माझ्या भगिनींना त्रास झाला. म्हणून शासनाला विनंती केली, शासनाने प्रत्येक तालुक्यासाठी वेगळं प्रिंटर देण्यासाठी त्यांचा पाठपुरावा चालू आहे. येत्या काही दिवसामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रिंटर हे देणार आहेत. प्रिंटर दिलं म्हणजे त्यांना ते ओळखपत्र त्या ठिकाणी ते मिळणार आहे. आणि आम्ही शासनालाही विनंती केली आहे, अधिकाऱ्यांनाही विनंती केलेली आहे की नवापूर तालुक्याचं जे वाटपाचा कार्यक्रम आहे हा प्रत्येक ठिकाणी, म्हणजे उदाहरणार्थ नवापूर आजूबाजूचा लगतचा असेल तर त्यांनी शहरामध्ये, नवापूर शहरामध्ये त्यांना देण्यात यावं. जे चिंचपाडा आणि विसरवाडी भागात राहणाऱ्या भगिनी आहेत त्यांना या चिंचपाडा अरे विसरवाडी या ठिकाणी त्यांना देण्यात यावं. आणि जे खांडबारा भागातला परिसर आहे तर त्या खांडबारा भागातल्या परिसरामध्ये खांडबाऱ्यामध्ये ते वाटण्यात येणार आहे. त्याच्यामुळे खांडबाऱ्याच्या भगिनीने नवापूरपर्यंत यायची गरज नाही, विसरवाडीवाल्या भगिनीने नवापूरपर्यंत यायची गरज नाही. फक्त ज्या ज्या नवापूर शहरात लगत आणि आजूबाजूचे जे खेडे आहेत ज्यांना नवापूर जवळ आहेत त्यांचं शहरामध्ये नियोजन होईल, बाकीच्यांचं विसरवाडी आणि बाकीच्यांचं खांडबारा या ठिकाणी नियोजन आहे. कुठल्याही भूलतापांना माझ्या भगिनींनी बळी पडू नये. कोणालाही रुपया द्यायची गरज नाही, कोणालाही पैसे द्यायची गरज नाही. ही योजना शासनाची आहे, शासन कोणाकडनंही पैसे मागत नाही. म्हणून माझ्या सर्व भगिनींना विनंती आहे, माता भगिनींना, की कोणालाही तुम्ही पैसा देऊ नका. तुम्हाला जर फॉर्म काढायचे असतील तर माझं नवापूरला कार्यालय आहे, नवापूरला माझं घर आहे, तिथं विनामूल्य मोफत ही सेवा मी भगिनींसाठी चालू केलेली आहे. मी लाडकी बहीण योजनेचा सुद्धा अध्यक्ष होतो, लाडकी बहिणीचा अध्यक्ष आहे. बऱ्याचशा भगिनींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे तसं हा सुद्धा लाभ आम्ही त्यांना शंभर टक्के मिळवून देऊ. फक्त एकत्र जर आले तर कोणालाच मिळणार नाही. त्या सिस्टमप्रमाणे, त्या विभागाप्रमाणे आपल्याला काम करायचं आहे आणि आमची बोलणी झालेली आहे. अडीचशे एका दिवसामध्ये अडीचशे लोकांना याचा लाभ मिळणार आहे. अडीचशे पेक्षा जास्त भगिनी या ठिकाणी येणार नाही, त्यांची गैरसोय होणार नाही. त्यांची सगळी सोय ही आमच्या राष्ट्रवादी पक्षातर्फे आम्ही ठिकठिकाणी करण्यासाठी मी भरत भाऊ वचनबद्ध आहे. प्रामाणिकपणे मी त्यांची सेवा करेल भगिनींची, पण कोणीही कोणाच्याही आमिषाला बळी न पडता विश्वास ठेवा. तुम्हाला लवकरच तारीख दिली जाईल, त्या तारखेला प्रिंटर येईल, त्या तारखेलाच तुम्ही यायचं, इतर दिवशी तुम्ही येऊ नका, एवढीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
जी चुकीची अ, चुकीची माहिती व्हॉट्सअपला नागरिकाकडून भेटत आहे, तर त्याच्याबद्दल पण दोन शब्द सांगून जा.
कोणीतरी चुकीचा मेसेज पाठवत आहे व्हॉट्सअपला की या तारखेला या, त्या तारखेला या, तसं काहीच नाही आहे. माननीय तहसीलदार साहेबांशी चर्चा झालेली आहे. प्रत्येक गावामध्ये ग्रामसेवकामार्फत, तलाठ्यामार्फत दवंडी दिली जाईल आणि त्या तारखेला त्या दिवशी त्या लोकांनी ज्या ठिकाणी नवापूर असेल तर नवापूरला यायचं आहे, विसरवाडी असेल तर विसरवाडीला यायचं आहे, खांडबारा असेल तर खांडबाराला त्यांनी यायचं आहे. त्याच्यामुळे शासनाकडनं जो काही आदेश निघेल तो आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिकपणे आम्ही प्रयत्न करू. आणि जर कोणाला अडचण असेल तर माझा नंबर सगळ्यां भगिनींकडे आहे, तरी काही अडचण आली तर भरत भाऊचा नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस एकोणावीस पंधरा पंचावन्न. पुन्हा एकदा सांगतो, चौऱ्याण्णव तेवीस एकोणावीस पंधरा पंचावन्न हा भरत भाऊचा नंबर आहे. तुम्ही केव्हाही माझ्याशी संपर्क करू शकता. याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्यात येईल, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद. बरोबर.